सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक चारच्या नूतन नगरसेविका सौ ऐश्वर्या गणेश साखरे यांचा दणदणीत विजय झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गणेश साखरे मित्र परिवार.
पालिकेच्या निवडणुकामध्ये देखील आपण बघितलं की दोन्ही राष्ट्रवादीला खूप मोठा फटका बसला. काय काय आत्मचिंतन करा.
ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये जो काही रिझल्ट असेल तो मान्य करायचा असतो आणि आत्मचिंतन केलं पाहिजे की असा रिझल्ट का आला.
दोन्ही राष्ट्रवादीमध्ये मनोमिलन होईल,
बघूया ना, आता त्याची चर्चा चालू आहे, बघूया आता काय होतं.
चित्र तर पॉझिटिव्ह दिसतंय.
शशिकांत शिंदे साहेब असं म्हणाले की बारा ठिकाणी एकत्र लढतोय म्हणून.
शिंदे म्हणाले की बारा जिल्हा परिषदमध्ये आम्ही एकत्र लढणार आहोत.
हो, अध्यक्षांना बघ.
सकाळी प्रदेशाध्यक्षांनी बोलताना असं सांगितलंय की आज आम्ही बारा जिल्हा परिषदांमध्ये एकत्र येतोय, तर त्याबद्दल
नाही, आता अध्यक्षांनी सांगितलंय
कशी तयारी झाली?
ताई, आपली
तयारी
तयारी.
देखील आता दादा आणि तुमची तब्बल वीस मिनिटं आपली बंद दारावर चर्चा झाली. काय चर्चा झाली या, या वीस मिनिटामध्ये?
दार बंद होतं ह्याचा करता काय, मग त्याची चर्चा बाहेर येते का? मग दारा मग कॅमेराच्या समोरच असती का केली?
म्हणजे पॉझिटिव्ह चर्चा झाली.
ताई, मुंबई महानगरपालिकेमध्ये मुंबई
कमाल आहे. आ?
दिल्लीमध्ये बदल दिसेल
महानगरपालिकेमध्ये अतिशय काठावरती भारतीय जनता पार्टी सत्ता आलेली आहे, परंतु सकाळी जय- JayantPatil असे म्हणाले की Congress आणि ठाकरे गट निवडणुकीच्या आधी एकत्र आलं असतं तर आजचं चित्र हे वेगळं दिसलं असतं.
कॅमेऱ्याकडे.
कसं पाहता?
खरं आहे, खरं आहे गोष्ट.
ताई? दिल्ली ताई दिल्ली दिल्लीमध्ये काय बदल दिसेल का आगामी काही दिवसामध्ये?
ताई तुम्ही केंद्र
आमची अपेक्षा आहे दिल्लीमधलं प्रदूषण कमी व्हावं. आम्ही आता जाणार budget.
ताई तुम्ही केंद्रीय मंत्री होणार अशी चर्चा आहे सगळीकडं.
चर्चा चालूच असते. आता आधी लग्न कोंढाण्याचं आधी.
श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक केदारनाथ उंबरजे, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, माजी नगरसेवक, माजी स्थायी समिती सभापती, सोलापूर महानगरपालिका.